भारतीय संस्कृतीचं सौंदर्य आणि एकतेचा संदेश जगभर पोहोचवणारा वसुधैव कुटुंबकमचा अनुभव शिवाजी विद्यापीठात पाहायला मिळाला. पारंपरिक पोशाख परिधान करून दिवे, रांगोळी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आनंदोत्सव साजरा केला. शिवाजी विद्यापीठातील आंतरराष्ट्रीय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी दिवाळीच्या पूर्वसंध्येला विद्यापीठ परिसरात पारंपरिक पद्धतीनं दिवाळी साजरी केली. विविध देशांतून शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाख परिधान करून दिवे, रांगोळी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून आनंदोत्सव साजरा केला. या कार्यक्रमाला विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे, वित्त आणि लेखाधिकारी डॉक्टर सुहासिनी पाटील तसंच आंतरराष्ट्रीय विद्यार्थी केंद्राचे समन्वयक डॉक्टर SB Sadale यांच्यासह अधिकारी आणि शिक्षक उपस्थित होते. दक्षिण Africa, Sudan, Malawi, Fiji, Peru, Mauritius, Indonesia, Nepal अशा देशांतील विद्यार्थ्यांनी भारतीय परंपरेचा अनुभव घेत सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले आणि उपस्थितांची मनं जिंकली.